हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीनशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि हे बघा, आता मी सगळं झालेलं आहे माझं आवरून. किट्टू पण गेलेला आहे स्कूलमध्ये आणि आता जात आहे व्ह्यू स्कूलमध्ये, है ना व्ह्यू? आणि आज आहे व्ह्यूचा पीटीचा युनिफॉर्म, त्यामुळे मस्त मग त्याने न्यू न्यू युनिफॉर्म घातला आहे पीटीचा. बघू शकता, असा ब्लॅक पॅन्ट आहे आणि ब्लू टी शर्ट आहे आणि ब्लॅकच सॉक्स आहेत आणि त्याला ब्ल्यू असे लाईन्स आहेत. अशा पद्धतीने मस्त व्ह्यूचा आहे पीटीचा युनिफॉर्म. तर चला, आता 12 वाजलेले आहेत, मी व्ह्यूला स्कूलमध्ये सोडवते आणि नंतर मग किट्टूला पण तिकडून घेऊन येते. आणि नंतर मग मला थोडं बँकेत पण काम आहे, तर किट्टूला सोडवल्यानंतर मग मी बँकेत पण जाणार आहे. तर चला मग, है ना व्ह्यू, जायचं का स्कूलमध्ये आता?
हा.
ओके, चलो. तर हे बघा फ्रेंड्स, त्यानंतर मग संध्याकाळची वेळ आहे, मिस्टर घरी आले होते. तर मग आज मुलांची मस्त मिसळपाव खाण्याची हे होती, त्यांना मिसळपाव खायचा होता. तर मग आम्ही निघालो संध्याकाळी मिसळ खायला, म्हणजे एकदम झणझणीत अशी जोगेश्वरी इथली पुणेरी मिसळ, तो खूप फेमस आहे जोगेश्वरीमधली पुणेरी मिसळ. तर आम्ही आज चाललो आहे तिथं खायला. तर मग मिस्टर म्हणले चला आज जाऊया. तर मस्त आम्ही निघालो मग संध्याकाळी. आणि बघू शकता तुम्ही, वातावरण मस्त होतं, पाऊस वगैरे काही नव्हता. शूज निघाला, इकडे पडशील. चल.
चार्जिंग कमी
बंद आहे का?
इथं बस. छान आहे मिसळ. इथंच बसू ना.
तू तिकडून बस, मी इकडून बसतो, म्हणजे बरोबर होईल, है ना?
व्यू. हा हा व्यू किती तू इकडून बैठो बच्चा.
हा सर, रे रे. मोकळं करू आपण.
हम्म.
पप्पा, लिंबू टाकून दे. पप्पा, लिंबू टाकून दे.
हा,
तर बघू शकता, खूप टेस्टी आणि एकदम भारी अशी मिसळ होती. तर बघू शकता, हा मिसळचा जो रस्सा आहे तो होता आणि मिसळ खूप छान दिली होती, एकदम टेस्टी, सगळ्यांना आवडली, खूप छान होती मिसळ, एकदम झणझणीत अशी मिसळ होती आणि खूप टेस्टी होती. पुण्यामध्ये आपली जी जोगेश्वरी मिसळ आहे ती खूप फेमस आहे. तर खूप छान अशी मिसळ होती. मग त्यानंतर आम्ही गेलो आईस्क्रीम खायला, मुलांना खायची होती आईस्क्रीम, तर मस्त कुल्फ्या घेतल्या आम्ही खूप छान अशा. आणि इथं आम्ही नेहमी येतो. तर बघू शकता, सगळ्यांनी ज्याला ज्याला जो जो फ्लेवर पाहिजे त्या फ्लेवरच्या कुल्फ्या घेतल्या आणि मस्त आम्ही एन्जॉय केल्या कुल्फ्या. आणि मिसळ पण छान होती आणि कुल्फी पण छान होती, एकदम भारी. दोनच फ्लेवर आहे त्याच्यामध्ये, सांग पटकन.
दोन कोणचे?
हे मँगो आहे आणि तो आहे
का कोणचा?
मँगो वाला.
मँगो घे मग, देऊ का?
अरे, पिस्ता आणि गुलकंद.
पिस्ता घ्यायचं, गुलकंद घ्यायचं
स्ट्रॉबेरी.
ते गुलकंद, ते स्ट्रॉबेरी, ते कलर येतो ना तसा रेड वाला.
आहे का?
मस्त आहे, मस्त आहे. छान आहे का व्ह्यू आईस्क्रीम?
पप्पा, पप्पा, बघा हे, हा दिसते का बिल्डिंग?
हा.
त्याच्या मागे ना पावभाजीचा दुकान आहे, तिकडेच गेलेलो.
चांगले चांगले दुकान कुठं? छान आहे का किट्टू? छान छान, मस्त. छान आहे ना?
बघ ना माझा.
तू नाही दिसत आता.
हळू हळू पडशील. आणि इकडे नंबर लावलाय व्ह्यू है ना व्ह्यू. चला आपण खेळायचं ना. आताच आईस्क्रीम खाल्ली ना, खाल्ल्यावर मस्त.